आपल्या डोळ्यांची काळजी घेणारं पोखरकर नेत्रालय आता नवीन ठिकाणी सुसज्ज आणि अद्ययावत स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये. डोळ्यांचे विविध आजार, ऑपरेशन्स आणि उपचार आता एकाच ठिकाणी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar करणार आपल्या डोळ्यांच्या सर्व समस्यांचं परिपूर्ण समाधान. ठिकाण स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, देवाचा मळा, बालाजी अपार्टमेंटजवळ, संगमनेर. संपर्क 02425 299190 आणि 8108176365.
माझे नाव बाळासाहेब सुदाम काकड. मी या गाव डोळासणे गावचा रहिवासी आहे. ग्रामपंचायतीमध्ये यापूर्वी उपसरपंच म्हणून मी 5 वर्ष काम केलेलं आहे. आमच्या डोळासणे गावातील ग्रामपंचायतच्या हद्दीमध्ये शंकर रामचंद्र अर्थमुव्हर्स हे कंपनीने खडी क्रशर प्लांट उत्खनन केलेलं आहे, डांबर प्लांट उभा केलेला आहे आणि त्यासाठी त्यांनी ग्रामपंचायतीतून ना हरकत प्रमाणपत्र दिनांक 26/6/24 रोजी प्राप्त केलं होतं. त्या ना हरकत प्रमाणपत्रामध्ये ज्या अटी घालून दिलेल्या आहेत त्या अटींचं त्यांनी पालन केलं नाही. 50 फूट खोलीचे 50-50 बोर मारून बोर ब्लास्ट केल्यामुळे आमच्या परिसरातील भूगर्भातील पाण्याचा साठा नष्ट झालेला आहे. बोरवेलला जे पाणी होतं प्यायला ते पाणी राहिलं नाही. आमचा पठारी भाग आहे, उन्हाळ्यामध्ये टँकर चालू असतात. आता पिण्याच्या पाण्याचा गहन प्रश्न निर्माण झाला आहे. त्याचप्रमाणे दुसरी गोष्ट, त्या ठिकाणी त्यांनी जे खडी क्रशर चालू केलेलं आहे त्या प्रदूषणाच्या संदर्भामध्ये त्यांनी जी काळजी घ्यायला पाहिजे ते काळजी न घेतल्यामुळे धुळीचे लोट सर्वत्र पसरून आमच्या जमिनी नापीक झालेल्या आहेत आणि शेतकऱ्यांना पावसाळ्यात फक्त जिरायत भाग असल्यामुळे एकाच पिकावर अवलंबून राहावं लागतं. शेतकरी अडचणीत आलेले आहेत आणि या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळावी म्हणून या ठिकाणी आज ग्रामस्थांनी आम्ही 6 जण उपोषणाला बसलेलो आहोत. हा आमचा आज पहिला दिवस आहे. जोपर्यंत हे बेकायदेशीर काम, उत्खनन आणि धुळीचे लोट याच्यापासून बाधित शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळत नाही तोपर्यंत आम्ही आमचं हे उपोषण चालूच ठेवणार आहोत. शासनाला यापूर्वी वेळोवेळी आम्ही लेखी निवेदनं देऊन कळवलेलं आहे. तहसीलदार साहेब, प्रांत साहेब, पोलीस स्टेशन, कलेक्टर ऑफिस येथे देखील आम्ही पत्राद्वारे संपर्क साधलेला आहे. शासनाने ही गोष्ट गांभीर्याने घ्यावी, अन्यथा या उपोषणाला जर हिंसक वळण लागलं तर ती शासनाची, प्रशासनाची जबाबदारी राहील. शेतकरी आता आत्मदहनाच्या पवित्र्यात आहेत, त्यामुळे शासनाने या संबंधित कंपनीवर तात्काळ कारवाई करून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यावी अशी अपेक्षा आहे.
हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना. फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, Samarth furniture mall.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.